नमस्कार, आज आपण नागपंचमीनिमित्त मस्त असे गरमागरम वाफळलेले कानोले किंवा काही भागात याला दिवशे देखील म्हणतात करणार आहोत व त्याचबरोबर गरमागरम मस्त असं वरण देखील करणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरला आपण रेग्युलर जसं वरण शिजवतो तसं मी शिजवायला ठेवलं आहे. आता आपण पुढील तयारी करूया. आता इथे दिवशे किंवा कानोले बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ हे चाळून घ्यायचं आहे व त्यात चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे व त्यानंतर इथे साधारण मोठा एक चमचा भरून यात मी तेल घालून घेतलं आहे. आता मीठ व तेल हे पिठात छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे तेल घातल्यामुळे दिवशे किंवा कानोले हे अगदी छान असे मऊसूत तयार होतात. आता या ठिकाणी आपण चपाती किंवा पोळी करताना ज्याप्रमाणे पीठ मळतो त्या पद्धतीनेच इथे थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ हे छान असं हाताचा जोर लावून मळून घेतलं आहे. आता पीठ 5 ते 10 मिनिट भिजत ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर पीठ हे छान असं आपलं भिजून तयार आहे व डाळ देखील अगदी छान अशी मऊसूत आपली शिजली गेली आहे. आता आपण आधी डाळ तयार करून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यात एक मोठा चमचा भरून तेल घातलं आहे. त्यानंतर तेल तापलं की आपल्याला त्यावर जिरं मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी तडतडली की लगेचच त्यावर इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे व त्या घातल्या आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखट वापरायचं असेल तरी तुम्ही लाल तिखट वापरू शकता. इथे मी हिरव्या मिरचीचं वरण करत आहे, अगदी छान लागतं. आता मिरची छान तेलावर परतली की त्यावर अगदी थोडासा कढीपत्ता घातला आहे. फोडणी अगदी कडकडीत बसली की त्यावर अगदी थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आता हळद वरण शिजवून घेताना देखील मी घातली होती, त्यामुळे अगदी थोडी हळद घातली आहे. अगदी थोडासा हिंग घालायचा आहे व छान अशी फोडणी आपल्याला एकदा परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कडकडीत फोडणी बसली की त्यावर आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. आता अशा पद्धतीचं साधं वरणच कानोले किंवा दिवशांबरोबर छान लागतं. काही भागात कानोले किंवा दिवशे ज्यावेळेस करतात त्यावेळी खीर केली जाते. खीर देखील अगदी छान लागते. पण आमच्याकडे अशा पद्धतीने कानोले किंवा दिवशे करतात त्यावेळेस अशाच पद्धतीची डाळ केली जाते. आता ही डाळ तुम्ही थोडीशी झणझणीत देखील करू शकता. या टोमॅटो वगैरे घालून जरी ही डाळ केली तरी छान लागते. तर आता अगदी थोडंसं मीठ या ठिकाणी मी घालून घेतलं आहे. वरण शिजवताना देखील हळद मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे बेताचंच घालायचं आहे. व आता छान अशी या वरणाला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. मस्त असं आपलं इथे वरण तयार झालं आहे. नंतर लगेचच आपण दिवशे किंवा कानोले करून घेणार आहोत. आता आपलं भिजवलेलं पीठ अगदी छान मऊसूत भिजलं आहे. आता छोटासा त्यातील गोळा घेऊन अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून त्याला घ्यायचं आहे व पोळपाटाला देखील भरपूर असं तेल लावायचं आहे व अगदी बारीक अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अगदी तेलावरच पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. कानोले किंवा दिवशे बनवताना अजिबात पिठाचा वापर न करताच अशा पद्धतीने तेलावरच आपल्याला अगदी पातळ अशी पोळी लाटायची आहे. म्हणजे हे कानोले किंवा दिवशे खाण्यास अगदी छान असे मऊसूत लागतात. आता तुम्ही इथे बघू शकता पोळीच्या वरच्या बाजूला आपण तेल लावून घेतलं आहे व अशा पद्धतीने याच्या त्रिकोणी 4 घड्या घालून घेतल्या आहे. अगदी पातळ अशी ही पोळी लाटल्यामुळे 4 घड्या घातल्या व नंतर आपण हे कानोले वाफवले की अगदी छान लागतात. अशाच पद्धतीने सर्व आता इथे कानोले किंवा दिवशे आपण बनवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले तयार झालेले कानोले किंवा दिवशे आपल्याला एका चाळणीवर अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. चाळणीवर हे कानोले आपल्याला वाफवायचे आहे. अशा पद्धतीने चाळणीला अगदी थोडंसं खाली तेल लावून घेतलं आहे व आता हे कानोले चाळणीवर ठेवून घेतलं आहे. आता एका भांड्यात इथे मी छान असं पाणी खळखळून उकळून घेतलं आहे. त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे व झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनिट हे कानोले आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आपण ही पोळी लाटताना अतिशय पातळ लाटून हे कानोले बनवले आहेत, त्यामुळे 5 ते 6 मिनिटात कानोले हे छान वाफवले जातात. या ठिकाणी 5 ते 7 मिनिट झाले आहेत. तुम्ही इथे बघू शकतात कानोले अगदी छान असे वाफून आपले तयार झाले आहेत. रंग देखील अगदी हलकासा सोनेरी याचा झाला आहे. मस्त असे गरमागरम हे कानोले आपण आता सर्व करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता छान अशी फोडणीची डाळ व त्यासोबत हे कानोले अगदी भन्नाट लागतात. दिसायला देखील अगदी छान हे कानोले लागतात व खाण्यासाठी अगदी मऊसूत हे कानोले आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त अशी छान नागपंचमीसाठी आपली ही डिश तयार आहे. तुम्ही देखील नागपंचमीला हा पदार्थ नक्की करून बघा व हा पदार्थ कसा झाला ते मला नक्की कमेंट करून लिहून कळवा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.